नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, हरियाणाचं विधानसभा निवडणूक, जम्मू काश्मीरची विधानसभा निवडणूक, खरं तर जम्मू काश्मीर हे दोन हजार एकोणावीसमध्ये जिथं राज्यपाल राजवट आली, कारण जम्मू काश्मीरमधून दोन हजार एकोणावीसमध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं आणि त्याच्यानंतर जम्मू काश्मीर या राज्याचे दोन भाग करण्यात आले आणि दोन्ही भाग हे केंद्रशासित प्रदेश करण्यात आले. त्यामध्ये एक लडाख असेल आणि एक जम्मू काश्मीर असेल. आता दोन्ही ठिकाणी राज्यपाल व्यवस्था आहे, राज्यपालांकडे सरकार आहे असं समजलं तरी चालेल. पण आता जम्मू काश्मीरच्या निवडणुका पाच वर्षाने आपण लागलेल्या पाहिल्या आणि त्याबरोबर हरियाणा या राज्याची पण निवडणूक आहे. खरं तर महाराष्ट्राची निवडणूकसुद्धा त्याच्याबरोबरच असते, पण महाराष्ट्राची निवडणूक ही महिना दीड महिन्यांनी लेट आहे. पण आता ह्या दोन निवडणुका, आता जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा असेल, आता आपल्याला हरियाणावर बोलायचे. आता ही हरियाणाची निवडणूक देशासाठी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी किती महत्त्वाची आहे हे जनतेला, लोकांना समजलं पाहिजे. खरं तर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि आता दोन हजार चोवीस ज्या पद्धतीने केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचा आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये फुल्ली मॅजॉरिटी केंद्र सरकारमध्ये म नरेंद्र मोदींना मिळाली. मग दोन हजार चौदामध्ये दोनशे ब्याऐंशी आणि दोन हजार एकोणावीसमध्ये तीनशे तीन जागा भारतीय जनता पार्टीला केंद्रामध्ये मिळाल्या आणि दोन हजार चोवीसमध्ये बहुमताचा आकडा जरी भारतीय जनता पार्टी गाठू शकली नाही, पण आघाडी किंवा युतीच्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. त्याच पद्धतीने हरियाणामध्ये दोन हजार चौदामध्ये पूर्ण बहुमत या भारतीय जनता पार्टी चालू होतं आणि दोन हजार एकोणावीसमध्ये काहीतरी दहा बारा जागा कमी होत्या. मग जे जे पीचं बरोबर अलायन्स केलं, युती केली, त्यांचा पाठिंबा घेतला, त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं दुष्यंत सिंग चौटाला, आणि दोनदा हे सरकार हरियाणामध्ये मनोहरलाल खट्टर यांच्या नेतृत्वात सुरू होतं. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सैनी या खासदाराला मुख्यमंत्री केले आणि ते आता मुख्यमंत्री आहे आणि मनोहरलाल खट्टर केंद्रामध्ये मंत्री आहेत. त्यांना खासदारची त्यांनी निवडणूक लढवली, ते जिंकले. पण या हरियाणामध्ये लोकसभेच्या दहा जागा आहे. दहाचे दहा दोन हजार एकोणावीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात होत्या. काँग्रेसला एक जागासुद्धा नव्हती. पण आता भारतीय जनता पार्टीला पाच आणि काँग्रेसला पाच अशी परिस्थिती तयार झाली. काँग्रेस इथं रिवायबल झालं आणि भारतीय जनता पार्टीचा इथं पन्नास टक्क्याचा तोटा झाला. हे कशाचं कारण आहे हे सुद्धा शोधण्याची गरज आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये हे पंजाब आणि हरियाणा स्टेट आहे, हे दिल्लीमध्ये येण्याचे दरवाजे हे हरियाणामधून जातात. आणि काही काळापासून आपण जे काही शेतकरी आंदोलन असेल या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. खरं तर दिल्लीमध्ये ज्या हायवेवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, आजही सुरू आहे, वर्ष वर्ष शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. मग ते एम एस पी बाबतीत असेल किंवा सरकारला टार्गेट करण्याच्यासाठी असेल तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या हत्या, आत्महत्या झाल्या, अनेक प्रकारचे अत्याचार झाले, तो विषय अलग आहे, त्याच्यावर राजकारणही होतंय. खरं तर कोण काय तिथं करतंय, खरं तर हायवेवर सुद्धा कंस्ट्रक्शन झालं, काही ठिकाणी तर अक्षरशः इमारती बांधण्यात आल्या. लोक अक्षरशः एक एक दोन दोन वर्षापासून त्या हायवेवर आपले तंबू टाकून राहतात. ते लाखो कोटी रुपयाच्या गाड्या, लाखो कोटी रुपयाचे ट्रॅक्टर रस्त्यावर उभे, त्याच्यामध्ये ऐशो आरामाच्या सगळ्या सोयी उपलब्ध आहे. पण यांना दिल्लीला जायचे, दिल्लीला यांना नरेंद्र मोदींना घेरायचे, नरेंद्र मोदींचं सरकार यांना दिल्लीमध्ये नकोय. आता पाठीमागे आपण बघितलं असेल की यांनी लाल किल्ल्यावर सुद्धा चढाई केली होती. ट्रॅक्टर घेऊन हे दिल्लीमध्ये आपण पोचताना पाहिले होते. त्यामध्ये अनेक प्रकारचा हुडदंग या खालिस्तानी आतंकवाद्यांनी जवळजवळ आपण इथं मांडताना पाहिला होता.
आता हे शेतकरी म्हणायचे की देशाच्या या सगळ्या राष्ट्रीय इमारतीवर तसं पाहिलं तर अशा प्रकारचं हे जे काही हुडदुंग हे अतिशय देशविरोधी, राष्ट्रविरोधी आहे. देशाच्या झेंड्याला अपमानित करायचं आणि यांना पंजाबमध्ये खालिस्तान पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळे उद्योग करायचे, त्याच्याकडून विदेशी फंड या सगळ्या आंदोलनाला बोलवायचा, त्या विदेशी फंडातून अनेक गोष्टी करायच्या, अनेक ज्या प्रकारे आतंकवाद्यांचं महिमामंडन करायचं, भिंडरवाला कोण आहे त्याचं महिमामंडन करायचं, यांच्या दृष्टीने तो संत आहे पण आपल्याला माहिती आहे तो आतंकवादी आहे. आणि पन्नू सारखा तिकडे कॅनडा आणि अमेरिकेत बसतो. खरं तर या कॅनडा आणि अमेरिकेने याला समर्थन केले आणि अनेक गोष्टी तो भारतामध्ये कारवाया करतो, भारत विरोधी बयान तिकडनं बसून देतो. या गोष्टी आपण पाहिलेल्या आहे. आता यांचं राजकारण शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या बाबतीत बदनामी करायची. कृषीच्या बाबतीत तीन का कानून सरकारने आणले होते. वर्षभर हे लोक त्या कृषी कायद्यांच्या विरोधात रस्त्यावर बसले. शेवटी सरकारला ते चांगले कायदे असून सुद्धा मागे घ्यावा लागलं. याला याचं कारण म्हणजे हे लोक यांना शेतकऱ्यांच्या विषयी काही आस्था नाही, काही तळमळ नाही. यांना फक्त नरेंद्र मोदींना अपमानित करायचे किंवा नरेंद्र मोदींना ते कायदे पाठीमागं घ्यायला लावायचे, यातच यांचा विजय. शेवटी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, पण जे काही हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि मग हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर किंवा ह्या सगळ्या साधन सामुग्री दिल्लीला तिथं अडवल्या जातात आणि दिल्लीमध्ये किंवा राज्या देशाच्या राजधानीमध्ये जो काही हुडदंग या लोकांना माजवायचा आहे. आता मध्यंतरी आपण राकेश टिकैत यांची प्रतिक्रिया ऐकली असेल. यांना खरं तर भारताचा बांगलादेश करायचा आहे हे म्हणतात नाही. त्यावेळेस आमचा हे सगळं लोक दोन लाख लोक आम्ही लाल किल्ल्यावर गेलो, खरं तर संसदेकडे गेलो असतो तर नरेंद्र मोदींना आम्ही तिथून हाकलून लावलं असतं. अशा पद्धतीचे वक्तव्य सुद्धा आपण ऐकलेले. आणि या देशामध्ये अराजक माजवायचं, देशाच्या पंतप्रधानांना अपमानित करायचं किंवा देशाच्या पंतप्रधानांना या पदावरून उतरवायचं, यांची ही अशी भाषा पण आपण ऐकलेली आहे. त्याच्यामुळं देशामध्ये कधीही काही होऊ शकतं याचा या अशा प्रकारचे वक्तव्यातून आपल्याला निदर्शनात आणून द्यायचं होतं. आता हरियाणा हा प्रदेश, दिल्लीमध्ये जे काही हायवेज येतात तो हरियाणामधून पंजाबमधून येणारे हायवे हे सगळे भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळं बंद आहे. आता इथं जर काँग्रेसचं सरकार आलं तर ह्या सगळ्या गोष्टी पुढे शक्य होतील का? कारण आपण पंजाबमध्ये एकदा पंतप्रधानांची सुरक्षा सुद्धा लूज काँग्रेसच्या काळामध्ये झालेली दिसली. त्यामुळं ह्या लोकांना, नरेंद्र मोदींना अपमानित करण्यासाठी हे लोक हायवेज पण चालू करू शकतात, दिल्लीमध्ये आंदोलन करू शकतात, दिल्लीमध्ये लाखोंच्या संख्येने ट्रॅक्टर सुद्धा आणू शकतात. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या दृष्टीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने हरियाणामध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं येणं गरजेचं आहे. कारण देशाची सुरक्षता, देशाची मान, देशाचा सन्मान हा जर टिकवायचा असेल किंवा खालिस्तान्यांचे मनसुबे जर पूर्ण होऊ द्यायचे नसेल, देश हा अखंड भारत देश ठेवायचा असेल किंवा राजा राज्यामध्ये जो एकोपा ठेवायचा असेल, देशाची मान कायमस्वरूपी ताठ ठेवायची असेल तर या हरियाणामध्ये ज्या गोष्टी होण्याच्यासाठी गरजेच्या आहे त्या झाल्या पाहिजे. कारण काँग्रेसचं असं झालंय की काँग्रेस आता पहिल्यावाली काँग्रेस राहिली नाही. खरं तर काँग्रेस ही पूर्णपणे लेफ्टिस्ट आणि तुकडे तुकडे गँग आणि ह्या पुरोगामी लिब्रांडूंच्या हातात गेलेली आहे. आता हे पुरोगामी लिब्रांडू हे सगळे देशविरोधी कारवाया करत असतात. काही लोकांचं चीनला समर्थन आहे, काही लोकांचं पाकिस्तानला समर्थन आहे. या लोकांना देशाचा विकास सुद्धा यांच्या डोळ्यामध्ये यांना खटकतो. नरेंद्र मोदी देशाचा विकास करतात यांना ते चालत नाही, यांना देशाची धुळधाण झालेली चालेल, देश भिकेला लागलेला चालेल, देशाचा विकास ह्या लोकांना नकोय आणि त्यामध्ये राहुल गांधी सुद्धा सामील आहे. आता राहुल गांधी नेहमी चीनचा चीनची तारीफ करतात, पाकिस्तानची कधी तारीफ करतात, पाकिस्तानचे नेते राहुल गांधींची तारीफ करतात किंवा चीनचे नेते सुद्धा किंवा चीनचा पेपर राहुल गांधींची तारीफ करतात. आणि पन्नू सारखा आतंकी राहुल गांधी किती व्यवस्थित आणि आमच्या समर्थनार्थ बोलले म्हणून राहुल गांधींची तारीफ करतोय, ही गोष्ट अतिशय वाईट आहे, देशासाठी वाईट आहे. त्यामुळे ह्या लोकांचे मनसुबे जर पूर्ण होऊ द्यायचे नसेल तर हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येणं गरजेचं आहे, नरेंद्र मोदींचं सरकार येणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आता हरियाणाची परिस्थिती, तिथं काय परिस्थिती आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकीमध्ये होतीलच क्लिअर. कारण हरियाणाचे मुद्दे वेगळे, तिथं मोठ्या प्रमाणात जाट समाज आहे आणि एस सी एस टी किंवा दलित समाज, थोड्याफार प्रमाणामध्ये मुसलमान समाज किंवा हे पैलवानांचं आंदोलन किंवा ह्या फोगाट बहिणींच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्या आंदोलन, ह्या सगळ्या गोष्टीचा मुद्द्यांवर सगळं होईल. पण भारतीय जनता पार्टीचं सुद्धा इथं काही कमी जास्त प्रमाणामध्ये आजही मतदान आहे. त्यामुळं आज आपण असं काही सांगू शकत नाही की कुठली बाजू क्लिअर आहे, कुठली बाजू अगदी स्पष्ट आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक गोष्टी स्पष्ट होतील आणि आपल्याला पण त्याचा निकाल आल्यावर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण देशासाठी किंवा नरेंद्र मोदींसाठी हरियाणाची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे, हे आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.